गेल्या आठ दिवसापूर्वी आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि फलटणचे आमचे सगळेच नगरसेवक होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून वीस कोटी रुपयांच्या कामाची जी यादी मंजूर झाली होती फलटण नगर परिषदेच्या कामासाठी, त्या यादीच्या बाबतीमध्ये कामांची यादी व कामाची नावं सांगण्यासाठी ती पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्यामध्ये त्या कामाचा उहापोह आपण केला होता. आणि त्याच वेळी असं सांगितलं होतं की वीस कोटीची कामं मंजूर झाली, त्याची प्रमाई आली आणि आता अजूनही मी तीस कोटीची कामाची मागणी केली आहे आणि तीही दोन तीन दिवसामध्ये तीस कोटी कामांचा मंजुरी मिळेल. ती मंजुरी काल तीस कोटीच्या कामांना मंजुरी मिळाली नगर परिषदेच्या. त्यासाठी आज ही पत्रकार परिषद आपण घेत आहोत. इथं उपस्थित आमचे फलटणचे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग मुंदोटे साहेब, आमचे नगरसेवक किशोर भैया, कापसे भाऊ, आमचे स सर्व माजी पंच समिती बापूराव जगताप आणि सर्व पत्र मेहता साहेब, सर्व पत्रकार पत्रकारांची नावं घेत आहे आपण सर्व पत्रकार बंधू बहीण. फलटण म्हणजे नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रामध्ये नागरी सेवा व सुविधेची कामे करणे या अंतर्गत तीस कोटींच्या कामांना मंजुरी काल शा महाराष्ट्र शासनाकडून मिळाली आणि त्यामध्ये प्रामुख्यानं आपण आता मागच्या काळामध्ये आपण फलटणमधील बरीचशी पुतळ्याचं सुशोभीकरण करणे, विविध रस्त्यांची कामं करणे अशी कामं त्यामध्ये समावेश केला होता. आता याही कामांच्यामध्ये आपण तीस कोटीची कामं घेतलीत आणि त्यातली काही प्रमुख कामं मी तुम्हाला सांगतो, बाकीचे तुम्हाला त्याच्या सर्व प्रिंट तुम्हाला मिळतील. त्या प्रमुख कामामध्ये आपण प्रामुख्यानं फलटण नगर परिषद हद्दीतील सुपर मार्केट इमारत बांधकाम करणे दहा कोटी एवढ्या कामांची मंजुरी त्याला मिळाली. आणि निश्चित खात्री की नगर परिषद हद्दीमध्ये इमारत बांधकाम केल्यानंतर निश्चितपणे मार्केटमधील जे काय भाजीपाला विक्रेते आहेत, व्यापारी आहेत, एक चांगल्या प्रकारची त्याला सध्या सुविधा निर्माण होईल आणि ग्राहकांनासुद्धा खरेदी करण्यासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या सुविधा म्हणजे स्वच्छ स्वच्छतागृह असेल इतर सर्व सुविधा त्यामध्ये समाविष्ट असतील आणि मोठी इमारत असल्यामुळं त्या ठिकाणी सर्वच लोकांची चांगल्या प्रकारची सोय होणार आहे. तिथं मला ते पार्किंगसुद्धा आहे, त्यामुळं निश्चित हां हां पहिले पूर्वी दहा कोटी आणि आत्ताचे दहा कोटी आणि त्यामुळे निश्चितपणे चांगलं एक आपल्या ग्राहकांना आणि भाजीपाला विक्रेते व्यापारी यांना चांगली सुविधा निर्माण होणार आहे. त्याबरोबरच मंगळवार पेठ येथे उंच पाण्याची टाकी बांधणे तेही एक कोटीचं काम आहे. निश्चितपणे पाणी प पाण्याचं आपल्याला माहिती की रामराजांच्या माध्यमातून मोठी योजना आपले ज जल टँक साठवण टँक बांधला आहे आणि त्या टँकमधील फलटणच नव्हे तर तालुक्यातली ज्या ज्या गावात टंचाई आहे त्याही गावांना तिथून टँकरबरोबर आपण पाणी पुरवठा करतो. परंतु शेवटी नगर परिषद लोकसंख्या वाढते, विस्तार वाढतो, त्यामुळं काही काही ठिकाणी पाणी ते जाऊ शकत नाही. म्हणून मंगळवार पेठ येथे प उंच पाण्याची टाकी बांधल्यानंतर तेथील नागरिकांना निश्चितपणे ते पाणी पुरवठा योग्य प्रकारे ते पाणी पुरवठा होऊ शकतो. तिसरं काम आहे ते तेही महत्त्वाचे आहे, सुधारित जलकेंद्र जे आहे तिथे सोलर यंत्रणा बसवणे, तेही चार कोटीचं ते जवळजवळ काम आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यातून विजेची ब बचत होणारे, लाईट बिल आपल्याला कमी येणारे, त्याने नगरपरिषदेचा त्यामध्ये आणखी आधीचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळं तीही यंत्रणा सोलर यंत्रणा बसवलं, लाईटचं जो सातत्यानं लाईट जात असते त्याही गोष्टीला आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे ती यंत्रणा बसवल्यानंतर एक चांगल्या प्रकारची सुविधा निर्माण होणार आहे. त्याबरोबरच आणखी काही महत्त्वाची तुम्हाला कामाची सांगतो. त्यामध्ये आता प्रामुख्यानं रानडे पेट्रोल पंप ते आटमोरी पूल कॅनॉलपट्टी सुशोभीकरण करणे, त्याला दोन कोटी तेहतीस लाख आपल्याला मंजूर केले. आणि निश्चितपणे आपल्याला ते कॅनॉलचे जे साईड पट्टी आहे वगैरे ते तर निश्चितपणे ते सुशोभीकरण केल्यानंतर म्हणजे एक रस्ता जो आहे, आता रस्ता आपल्याला तो मिसिंग लाईन ले लेंथ आहे, तो आपला नऊशे पासष्ट जो नॅशनल हायवे तो बाहेरून जातो आहे आणि त्यामुळे जिंती नाका ते मला वाटतं वेडणीपर्यंत म्हणजे प कुठली रामोशी पूल, राव रामोशी पूल तिथपर्यंत जो मिसिंग लाईन आहे तर तिथं तोही रस्ता होणार आहे आपलं करून देतो सांगितले. आणि त्यामुळे त्या रस्त्याला एक सुशोभीकरण केल्यानंतर एक चांगल्या प्रकारे शोभा येणार आहे. त्याबरोबरच सद्गुरू हरिबाबा महाराज मंदिर नजीक बांधकाम नदी रिटेनिंग वॉल तिथं पासष्ट ला लाख रुपये मंजूर आहेत. त्यामुळं जरी पाऊस जरी अधिक झाला तर आपल्याला तिथं पाणी शहरामध्ये येणार नाही, यासाठी ती आपल्याला उपयोगी येणार आहे. त्याबरोबरच क्रांतिसिंह नाना पाटील चौक परिसर विकसित करणे, त्यालाही दीड कोटी मंजूर आहेत. आणि क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्ता विकसित करणे, खरं तर आपल्या त्या फलटण शहराचं ते मुख्य म्हणजे आपण नाका म्हणतो का नाक, तिथूनच आपल्याला लोणवरून रस्ता येतो, तिथंच दहिवडून रस्ता येतो तिथं मिळतो किंवा सातारून रस्ता येतो तिथं मिळतो. त्यामुळे ते मुख्य ठिकाण असल्यामुळं तो चौक सुशोभित करण्या सुशोभित केल्यानंतर निश्चितपणे बाहेरचे येणारे जाणारे लोक आहेत त्या लोकांना एक म्हणजे फलटण शहराचं जे एक चांगल्या प्रकारे म्हणजे शोभा केल्यानंतर चांगलं तिथं चित्र दिसेल. आणि फलटण शहराचं जे सर्व आपण ज्या कुठलंही म्हणतो की फलटण शहर कुठलंही शहर असो त्याला सुरुवात जर चांगली आपल्याला दिसली तर निश्चितपणे त्या त्यातून लोक अंदाज करतात की शहराचं आतील भाग परिसर कसा असेल आणि त्यावरून फलटण शहर एक चांगल्या प्रकारे म्हणजे मेसेज जाण्याचं काम त्या निमित्तानं होईल. त्याबरोबरच दहावा विधी शेड विकसित करणे तेही काम आहे. त्याबरोबरच आणखी
श्रीकृष्ण मंदिर कचेरी पूल
श्रीकृष्ण मंदिर ते शनी नगर उर्वरित रिटर्निंग वॉल तेही मध्ये पन्नास लाख आहेत. आणि रिंग रोड गिरवी नाका ते बाणगंगा नदी रस्ता डिवायडर बांधणे, वृक्षारोपण करणे, इलेक्ट्रिक पोल रंगकाम करणे एक कोटी. त्याबरोबर गिरवी रिंग रोड गिरवी नाका पोलीस स्टेशन नारायणी पार्क पोलीस वसाहत तिथं येथील फुटपाथ विकसित करणे ती एक कोटीत. आता अशी अनेक कामं आपण त्यामध्ये सांगितली. हा महावीर स्तंभ परिसर विकसित करणे हे यालाही पन्नास लाख मंजूर आहेत. त्यामुळे निश्चितपणे ही सर्व कामं ही रामदास साहेबांच्या माध्यमातून
नऊ नंबरचे नऊ
नऊ नंबरचं श्रीकृष्ण मंदिर ते दहावा विधी शेडपर्यंत रस्ता करणे व पूल बांधणे तेही एक कोटीचं काम आहे. आता अशा अनेक कामे तुम्हाला ती प्रिंट मिळतील. ही सर्व कामं ही रामदास साहेबांच्या माध्यमातून ही महाराष्ट्र शासनाकडे आपण ते मागणी केली होती आणि ते महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली. मला खात्री की सर्व मागची वीस कोटीची कामं नंतर ही तीस कोटीची कामं ही सगळी कामं झाल्यानंतर निश्चितपणे फलटण शहर हे त्याला वेगळं रूप निर्माण होणार आहे. आणि फलटण शहरामध्ये एक म्हणजे कुठला बाहेरचा जरी अगदी आला तरी त्याला एक प्रसन्न वातावरण असं वाटणारे, म्हणजे आजूबाजूला झाडे असेल, फुटपाथ असेल, मोठं फुटपाथ, मोठे रस्ते आणि हे सगळे केल्यानंतर निश्चितपणे फलटणच्या एक वैभवामध्ये वेगळ्या प्रकारची भर पडणार आहे. आणि हे सर्व कामाचं श्रेय हे श्रीमंत रामराज साहेब यांच्या यांना हे जातं. रामराज साहेबांनी आपल्याला सर्व कल्पना की गेल्या तीस बत्तीस वर्षापासून जे फलटण शहराच्या विकासाचा ध्यास घेतला होता तो आता पूर्णत्वाकडे जात आहे. जी काय अपूर्ण कामं राहिली होती त्या कामं पूर्ण जात आहेत. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये सर्व मूलभूत सुविधा देण्यामध्ये महाराज साहेबांनी पुरेपूर प्रयत्न केला. पाण्याचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, भूमिगत गटार असतील किंवा विजेची पोलचा प्रश्न असेल, भूमिगत अंडरलाईन असेल, या सर्व बाबी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि ही आता बाकीची जी इतर जी कामं आपण त्याला म्हणतो ती सर्व थोडीशी अपुरी होती, ती आता ही शासनाच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. त्याला भरघोस निधी आपल्याला मिळतोय. आणि निश्चितपणे आता महाराज साहेबांचं एक स्वप्न होतं, एक आधुनिक काळातलं एक फलटण शहर निर्माण करण्याचं, ते शहर करण्याचं ते आता पूर्ण होत आहे.
सुपर मार्केटसाठी जो निधी आपण मंजूर केला तर सुपर मार्केटची आहे ही इमारत सगळी पाडून परत बांधणार आहे का त्यालाच?
पाडून बांधणार आहे.
म्हणजे इमारत सगळी पाडून ते पूर्ण बांधणार, त्यामध्ये सगळ्या सुविधा आहेत.
नाही, इमारत पाडून बांधणार, पण त्याच्या पुढच्या त्या टपऱ्या उठणार आहेत का त्या तशाच राहणार?
नाही नाही उठणार.
त्या दुकानदाराला जायला तरी ते गिरायकाला जायला रस्ता आहे का?
टपऱ्या उठणार आणि त्यासाठी आपल्याला
सगळे ते फळवाले तुम्ही लावले, त्या काय त्या नगरपालिकेचा कारभार ते सगळं जर बघितलं तर तुम्ही वीस कोटी घातले का आणखी पन्नास कोटी घातले काय, त्या माणसाला धंदा होईल का?
नाही आता करताना तसं आपण ते नियोजन करूनच आपण करणार आहे. हे सर्व टप्पेधारक
आता तुम्ही त्याला पिविंग ब्लॉक घालायचं कालच्या टेंडरमध्ये ह्याच्यात आहे, पिविंग ब्लॉक घालून पुन्हा त्याच्यावर त्या टपऱ्यात राहणार असल्या तर कशाचं सुशोभीकरण, कशाचं काय आलं?
नाही ते
कशात पेमेंट ब्लॉक
लाटकर व्यासपीठ ते बारामती चौक तुम्ही पेव्हिंग ब्लॉक त्याच्यात आहे का?
लाटकर
असं त्याच्यात आजच्या ह्याच्यात?
अच्छा अच्छा ना
हो, काल त्याच्यात आहे.
काय आहे? दाखवा बरं असलं तुमच्याकडे.
माझ्याकडे नाही, मी पाठवतो तुम्हाला.
बरं,
ते हो हो मग
साहेब, महायुतीच्या माध्यमातून भारतीय
मुद्दा काय आहे पांडवा महत्वाचा की
आधी माझं
ते निघलं पाहिजे
ते होणार
बरोबर
मान्य नाही होणार की
आहे का नाही? आता तुम्ही बघितलं गेल्या दोन महिन्यात किती नवीन दुकानं झाली, किती नवीन तुमचं हे होते, ह्याला कुठेतरी पायबंद झाला ना.
या निश्चित याचं
तुम्ही आता फ्लेक्स लावायचे नाही म्हणून कायदा केलाय, नियम केलाय, किती फ्लेक्स शहरात लागले, म्हणजे ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देणार आहे का नाही? शहर सुशोभीकरण करायचं, बाहेर आला की माणूस त्याला चांगलं दिसलं पाहिजे एकीकडे सांगता, आणि एकीकडे सगळं त्याचं बघायला किरण चाललंय.
या निश्चितपणे आपण म्हणताय ती वस्तुस्थिती आहे, पण शेवटी आता सध्या थोडंसं प्रशासक असल्यामुळं
त्याला हे द्या प्रशासक.
आपण प्रशासकाला सांगा ना,
पण निश्चितपणे निश्चितपणे माझा तुम्ही म्हणताय ते वस्तुस्थिती आहे त्यावर लक्ष निश्चित लक्ष घातलं जाईल. महाराष्ट्रानंतर त्यांच्याही कानावर सगळ्या गोष्टी घालून आता थोडंसं
गावातल्या वाहतुकीच्या नियंत्रणासाठी आपण ती गाडी घेतली केवढी मोठी, त्याचा वापर नाही, गावातलं पार्किंगची व्यवस्था नाही, या सगळ्या गोष्टी बघा ना, तर लोकांना बाहेरच्या आलेले ते सुशोभित दिसेल. पन्नास कोटी आणून नुसतं हे होणार नाही, त्याचं इम्प्लिमेंट होत नाही.
या निश्चितपणे आपण म्हणताय ते लक्ष घालून त्या सगळ्या गोष्टीला एक एक गोष्ट की ते सगळं एका वेळी काय होतं तुम्हाला अनुभव आहे, त्यामुळे निश्चितपणे आपण म्हणतो त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू. मी हे सर्व नगरपालिकेचे काम मंजूर के केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आपल्या विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय रामराय साहेब या सर्वांचं फलटण नगरपालिकेच्या नागरिकांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं मनापासून मी आभार मानतो.
साहेब, माढा लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली. महायुतीचा धर्म आपल्याकडनं पाळला जाणार का फलटणमध्ये?
रामराय साहेब आल्यानंतर आपली भूमिका जाहीर करतील आणि त्यानंतर मग त्यांची भूमिका असेल ती आमची भूमिका असेल.
साहेब, दुसरा एक प्रश्न होता. आता सुशोभीकरणचा तुम्ही जे मुद्दा घेतलेला आहे तो चांगला मुद्दा आहे. त्यामध्ये आता आपण ज्यावेळी चारी बाजूने शहरात येतो, नाना पाटील चौकात चारी बाजूने अंधार आहे. चिंते नाक्यापासून म्हणा नाना पाटील चौकात एक पण रोड लाईट नाही. गोंदेरीपासून आलो तिथं पण रोड लाईट नाही. कुळकीमधनं आलो रोड लाईट नाही. सुशोभीकरणाला काय अर्थ राहणार नंतर? अंधार जर असेल तर काय शहराच्या इंटरेला तर काय अर्थ राहणार?
सध्या अस्तित्वात असलेल्या ज्या लाईट आहेत, प्रकाश व्यवस्था आहे, ती सुद्धा बंद आहे.
नाही, असं असलेले ते आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू आणि आणखी नवीन जिथं गरज असेल तिथे स्ट्रीट लाईट घेण्याचा डी पी सी असेल किंवा नगर नगरपालिकेचा जो निधी मिळतो त्यातून आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. किंवा आपण आता नवीन जे आर डी एस एस योजना आहे शासनाची, पूर्वी जी एस एफ योजना होती त्या आता योजना बंद झाली. आता नवीन आर डी एस एस योजना सुरू केली, तर त्यामध्ये हे सर्व प्रस्ताव देऊन त्यातून त्याला मंजुरी मिळण्याचा आपण प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ते पुढच्या एक दोन चार महिन्याच्या काळामध्ये आपण आता इलेक्शननंतर आचारसंहिता येईल, त्यामुळे ते कामं थांबतील. लोकसभा झाल्यानंतर या गोष्टीमध्ये लक्ष घालून त्या रस्त्या सर्व तुम्ही म्हणताय ते सुशोभीकरण करण्यामध्ये जर केलं आणि लाईट असेल त्याला काय अर्थ नाही, तर ते निश्चितपणे त्या बाबतीमध्ये लक्ष घालून ते लाईटची कशी आपल्या व्यवस्था करता येईल तसा प्रयत्न करू.
हा ते.
साहेब, ती स्ट्रीट लाईटची जी योजना होती त्याच्यामध्ये अशी तरतूद होती की आपल्याला ते कमी वॅटेजचे बल्ब बसवून अधिक प्रकाश व्यवस्था करायची होती. अशा त्या योजनेत केंद्र सरकारची जी योजना होती, त्या योजनेनंतर तुम्ही ते बल्ब बदलले, त्याची सगळी योजना केली, पण नंतर पुन्हा खासदार विजयसिंह मोहिते पाटलांनी एक चौका चौकात बल्ब लावले, त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या खासदारांनी लावले.
आता
म्हणजे जिथं आहे तिथं तीन तीन वेळा प- प्रकाश व्यवस्था केली आणि जिथं नाही तिथं प्रकाश व्यवस्थेचं हेच नाही.
नाही, आता मेहता साहेब, आता ते
वास्तविक हे स्ट्रीट लाईट त्यांनी बसवल्यानंतर हायमाउंट.